गरम होतोय, गरम याच्यासाठी होतोय, ते काळ्या कलर गरम होतोय आणि जे हॉट एअर आहे तो it actually bumping through.
ठेवू शकतो. ड्राय केल्यानंतर ह्याची शेल्फ लाईफ सहा महिन्यापर्यंत वाढते आणि ह्याच्यातलं आपण आता ऑइल सेपरेट करण्याची प्रोसेस पण चालू केलेली आहे. ह्याच्यामध्ये युरिक.
हम आएंगे वहाँ पर आपका जो मेकर होम का लैब।
आणि आत्तापर्यंत साडेतीन हजारपेक्षा जास्त शालेय विद्यार्थी आणि इतर गावकऱ्यांनी त्याला भेट दिलेली आहे.
उभं उभं घ्या.
प्रदर्शनामध्ये विविध आधुनिक तंत्रज्ञान, जसं की काळी लष्करी माशीचा उपयोग करून कचऱ्याचं नियोजन करणं, त्याच पद्धतीनं ॲग्रोव्होल्टिक म्हणजे आपली शेती, साधी शेती आणि त्याचबरोबर सोलर पॅनलचा उपयोग करून उत्पादन वाढवणं, त्याच पद्धतीनं विविध मिलेट म्हणजे भरड धान्यांचं वेगवेगळे पदार्थ तयार करणं, असे विविध आधुनिक प्रयोग विज्ञान आश्रमात मांडलेले आहेत.
सोपान लक्ष्मण जाधव, सरपंच, ग्रामपंचायत पाबळ आणि अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ. या ठिकाणी हे जे विज्ञानाश्रम आहे, हे विज्ञानाश्रम संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध असं हे विज्ञानाश्रम आहे. कारण या ठिकाणी छोटे मोठे शोध लावण्याचं काम करून जे उद्योजक घडवण्याचं काम ह्या विज्ञान आश्रमने केलेलं आहे आणि जगामध्ये ह्या विज्ञान आश्रमाची ओळख आहे.
त्या प्रमाणामध्ये जांभळं किडीची असतात, म्हणजे सगळे चेक केले जातात का काय कसं?
नमस्कार. नमस्कार.
आपण आयोडीन मधून जेव्हा धुवून घेतो तेव्हा सगळं डिसइन्फेक्शन होतं आणि त्याच्यामुळे आपण आपल्याला त्याचं काय हानिकारक होत नाही आणि.
आज दोन मिनिटं काकीची तिथे चाललं.
आणि पा- पाणी किती पडलं होतं ते लिहिलेले आहे. याच्यामध्ये पाहू शकता की कोणत्या तारखेला सर्वात जास्त पाणी पडले. हे तेरा तारखेला बासष्ट एम एम पाणी पडले, म्हणजे फक्त तेरा तारखेला मे महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पाणी पडले. आणि इतर ज्या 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 दिवशी पाणी पडलं नाही ते तारीख यामध्ये नाही. आज सगळ्यात कमी पाणी तेवीस तारखेला चार एम एम पाणी पडले. यानुसार आपण पाणी मापू शकतो. धन्यवाद. काही प्रश्न असला तर विचारू शकता.
की हे प्रदर्शन फक्त दोनच दिवसासाठी आहे आणि एकाच दिवशी खूप मुलांना खूप गर्दी होते, तर पुढच्या वेळेस हे चार दिवसाचं मुलांसाठीचं प्रदर्शन शाळांसाठीचं असावं आणि एक दिवस पब्लिकसाठी असावं की जेणेकरून बचत गटातल्या महिला किंवा खे खेडेगावातील सगळे मान्यवर मंडळी ते प्रदर्शन पाहायला येतील. चार दिवसांचं शेड्यूलसुद्धा कोणत्या दिवशी कोणत्या शाळेने आलं पाहिजे याच्यापासून जर त्याच्यात दिलं तर इथलं तुम्हाला सुद्धा त्या मुलांना सगळं सांगण्याच्या दृष्टीनं योग्य राहील.
हां.
विज्ञान आश्रमाच्या प्रदर्शनाचा कालावधी वाढवण्याबद्दल जी सूचना केली गेली होती, तर मला असं वाटतं त्यावर नक्कीच आम्ही विचार करूयात आणि पुढच्या वर्षी आयोजन करताना या सगळ्या सूचनांचा विचार करून आयोजन अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.